नमस्कार मित्रांनो, आता निघालो आम्ही कोकणामध्ये. तर चला, आता कोकणात जायची कशी तयारी चालू होते ती तुम्हाला दाखवतो. ती झालेली आहे. बघा कसे चेहरे बघा प्रत्येकाचे कसे हसमुख आहेत. ही मुलगी जान्हवी, पियुष आणि वाईफ, तसेच आमच्या घरातले एकदम प्रमुख व्यक्ती बघा कसं हसतमुख चाललेलं आहे ते पण बघा. ते पण आम्ही निघालेलो आहोत कोकणात आमच्या गावी गणपतीसाठी. आणि आमची ही तयारी, आम्ही जाणार आहोत फक्त 5 दिवसासाठी, पण आमची तयारी आहे जवळजवळ महिन्याभरासारखी. बघा, आम्ही फक्त माणसं आहोत 5 आणि आपल्या सामानाच्या बॅगा आहेत 13. म्हणजे तुम्हाला समजत असेल की आपण गावी जाताना कसे एकदम मजेत असतो आणि किती उत्साही असतो. चला, आता आम्ही गाडीची वाट पाहत आहोत आणि पुन्हा भेटू आम्ही थोड्या वेळात. चला, आता आपला गावचा प्रवास चालू झालेला आहे. गाडी अगदी खचाखच भरलेली आहे, माणसांनी नसून सामानाने. हे बघा, आणि हे आमचे चालक मालक आहेत साकलीनबाई, यांचा आम्ही धन्यवाद. गावावरून त्यांनी आताच गाडी आणलेली आहे आणि परत आमच्याबरोबर ते निघालेले आहेत. आणि आता पुन्हा आमचा प्रवास घाटकोपर ते दापोली, दापोलीमध्ये गणपतीसाठी जाण्यासाठी आम्ही उत्सुक आणि तयार. धन्यवाद. आता मी निघालेलो आहे घरच्या गणपतीसाठी आणि सगळ्यांची एकदम खूप खूप अशी इच्छा आहे की लवकरात लवकर आम्ही गणपतीकडे जावं. आता आम्हाला जरा भूक लागलेली आहे, तर आम्ही एखादं छानसं हॉटेल शोधतोय. पियुष आमचा खूप भुकेलेला आहे आणि तो बघतोय हॉटेल कुठे मिळतं का. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमच्या भेटीला निसर्ग सौंदर्य जे आपण बघतोय ते आपल्या कोकणाचं. आता आपण चाललो आहे अर्नाळा. आणि हा आपला कोकणचा रस्ता, खूप छान असा रस्ता, पूर्ण खाली आहे यावेळी. आणि आम्ही 2 दिवस अगोदर निघाल्यामुळे जी ट्रॅफिक असते ती आम्हाला कमी मिळालेली आहे. आणि हा हिरवागार कोकण, खूप छान असं सगळं सौंदर्य दिसतंय. आणि कसं आहे, कोकणात जाण्याची जी आपल्याला ओढ असते ती गणपतीसाठी, ती आम्हाला सगळ्यांना लागलेली आहे. आणि हा समोर गणपती दिसतोय, जी बैठी मूर्ती आहे आणि खूप छान असं बघायचं, चिंतामणीसारखी त्यांची पोज आहे. आणि बघा खूप छान प्रकारे बाजूला कोकण कन्या गाडी झालेली आहे बघा.
बघा, गणपतीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि असंच थोड्या दिवसांनी आपल्याला 2 दिवसांनी गणपतीचं आगमन आहे. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे माझ्या गावी. हे माझं गावचं घर आणि आमचं हे आजूबाजूचा परिसर. आणि आता आलो आहे आम्ही आमच्या घराकडे. बघा, गावचं घर, जी गावच्या घरामध्ये मजा असते गणपतीसाठी येण्यासाठी ते बघा. आणि हे रात डेकोरेशनचं काम. तर हा भाऊ आला आहे पुण्यावरनं, तो पण खूप प्रवास करून पुण्यावरनं आलेला आहे. अगदी सकाळी निघालेला, तो पण दुपारी 2च्या आसपास आला. आणि ही आमची सगळी घरातली लहान मोठी भावंडं.
नमस्कार.
गणपतीचं डेकोरेशन, उद्या आपला गणपती येणार आणि डेकोरेशन चालू आहे. प्रत्येकाने अगदी खारीचा वाटा उचललेला आहे आणि जो तो काम करतोय. अर्धी माणसं आमची येत आहेत, पण ती अजून महाडमध्ये आहेत, त्यांना अजून यायला 2 तास आहेत.
पट्टेरी कामगार गेले.
हा आमचा
गेले कल्ली मारली.
निहार तसेच पियुष. आता रात्रीचे 12:30 होत आहेत आणि आमचं डेकोरेशन चालू आहे. बाप्पा बसला तरी आमचं डेकोरेशन चालू असतं, पण जी मजा असते ना ती खरी मजा असते. हा सगळा पसारा आहे, पण हा पसारा आता फक्त आजच्या रात्रीपुरता असेल आणि उद्या ते सगळं.